हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे बघा. आपल्या सबस्क्रायबर प्रियांका ताई म्हणतात मला ना, मॅडम, घरातले कामाचं आणि सणावरचे कसं नियोजन करावं याबद्दल जरासं सांगा प्लीज म्हणून. म्हणून आज हा विषय घेतला. खूप छान विषय आहे. planning हे महत्त्वाचं आहे. तर काही असू देत, फायनान्शियल planning असू देत, घरातले कामाचं planning असू देत, कुठे जाण्याचं ट्रिपला निघालो की त्याचं planning असू देत, कशाचंही नियोजन हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून म्हणतात, if we fail to plan, we plan to fail. त्यामुळे planning हे खूप महत्त्वाचं आहे. आता घरातले कामाचं कसं planning, त्यांना एस्पेशली पाहिजे घरातील कामाचं आणि सणावाराचं नियोजन. आता घरातलं नियोजन होम मेकरला म्हणजे किचनचं जास्त असते, त्यामुळे मी आधी किचनचं घेते, नंतर आपण बाकीचं सर्व घेऊया. आता आपले स्टॉकचं आपल्याकडे नियोजन पाहिजे. साखर किती आहे, मीठ किती आहे, गहू, तांदूळ जे जे आपल्याला लागते ते सगळं घरात आहे ना. थोडंसं असतानाच आपण कणिक दळून आणून ठेवायला पाहिजे किंवा कुठलंही सामान एवढंसं असतानाच आणून ठेवायला पाहिजे, म्हणजे सामान नाही असं होत नाही. त्यामुळे आधी हे सगळं स्टॉकचं तुम्हाला काय काय पाहिजे, तर स्टॉकसुद्धा घेताना नियोजन करू शकता तुम्ही. तुम्ही महिन्याचं एकदा आणत असलं की महिन्याचं एकदाला आणावा किंवा एकदम पोतं भरून म्हणजे तांदूळ म्हणा, गहू म्हणा, कसं आणता तसं नियोजन करा. पण आणल्यावर त्या व्यवस्थित टिकतील ना ह्या दृष्टीनं त्याला काही बोरिक पावडर लावून ठेवायची, काही धान्याला असं व्यवस्थित राहील असं निवडून वगैरे व्यवस्थित ठेवा. हे झालं सामानाचं. नाही ते काय होते माहिती आहे का, अमुक करायचं निघालो, अयो हे नाही ना, असं होते. त्यामुळे आधी आपल्याला पूर्ण आठवड्याचं, महिन्याचं तुम्ही कसं काही हे करतात तर सामानाचं बघा. आणि त्याच्याशिवाय उद्या मी काय बनवणार आहे. आता उद्याला मला बटाट्याचे परोठे बनवायचे आहेत, तर बटाटे आहेत ना हे मला आज माहीत पाहिजे ना, नाही ते मी आणून ठेवायला पाहिजे. या दृष्टीनं उद्याचं planning पण तुम्हाला आज पाहिजे. आणि आता सकाळच्या वेळेला वगैरे कसं गडबडीचं असते, मुलांना शाळेला पाठवायचं असेल किंवा तुम्ही नोकरीला जात असला तर तुम्ही, त्यामुळे अगदी मिनिट आणि मिनिट आपल्याला महत्त्वाचं असते. म्हणून काय करायचं, आपण एक घड्याळ का नाही आपल्या किचनमध्ये पण लावून ठेवायचं, म्हणजे आपला वेळ जात नाही बघणे, तो अगदी तिथेच आपल्याला समोर दिसत असते. त्यामुळे कायम किचनमध्ये एक घड्याळ ठेवा, एस्पेशली वॉल क्लॉक लावून ठेवा, म्हणजे आपल्याला नाही ते मोबाईल उचलून बघायचं, हो किती वाजले, हे झाले, हे नको, हे ते आपण काम करता करता बघता येते. त्यामुळे आपण कायम एक घड्याळ ठेवा आणि तुम्ही planning करा, ओके माझं हे काम 10 मिनिटात व्हायला पाहिजे, हे 5 मिनिटात व्हायला पाहिजे, असं planning करून घ्या. आणि एस्पेशली काही गोष्टी वरचेवर नाही ते काय होते, कुकर लावला गॅस्केट काम करत नाही, अशा वेळी त्या टिकाव्या म्हणून मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. आपण कुकर झाल्यावर तर गॅस्केट काढायचं, स्वच्छ धुवायचं आणि तर फ्रीझरमध्ये ठेवून टाका आणि वापरायच्या वेळेला फ्रीझरमधनं काढायचं, धुवून घ्यायचं आणि वापरायचं. बघा एक गॅस्केट तुम्हाला 2-3 वर्ष जाते, वरचेवर खराब होत नाही. असं ज्या गोष्टी आपल्याला टिकवता येतात हे व्यवस्थित करून ठेवायच्या. आणि का नाही मल्टीटास्किंग करू नका. मला तरी किचनमध्ये बिलकुल मल्टीटास्किंग होत नाही. नाही ते कित्येक वेळा काय होते, बायका इकडे दूध ठेवतात, इकडे फोडणीचं लावतात, एक ते दूध उतू जाते, नाही ते फोडणी करपते, असं होते. त्यामुळे एकदा एक काम करा, तर झाल्यावर दुसरं करा. आणि टाईम मॅनेजमेंट करताना सुद्धा का नाही तुम्ही एक टार्गेट ठेवा, मला अमके वेळेच्या आधी अमुक व्हायला पाहिजे असं हे ठेवा. आणि शक्यतो का नाही बाकीचे उठायचेपेक्षा 1 तास तरी तुम्ही आधी उठत जावा. उठल्यावर तुमचं आवरून झाल्यावर तुमचं मेडिटेशन, व्यायाम तर झाल्यावर काही थोडी कामं बाकी कोणी उठायच्या आधी तुमची बघा कशी पटापट होतात. तेव्हा एक म्हणजे शांत असते, ॲटमॉस्फिअर पण चांगलं असते आणि कोणाचंही डिस्टर्बन्स नसते. त्यामुळे तेव्हा आपली कामं पटापट होतात. पण एकच लक्षात घ्या, कुकरच्या शिट्ट्या झाल्या की झोपलेली माणसं उठतील किंवा तुमचे भांडेचा आवाज, असा आवाज होणारी काही कामं करू नका, बाकीची कामं करत जावा.
आणि हे बघा का, काही लोकांना का नाही कंटिन्युअस उभा राहून मग पाय दुखतात. आता काही कामाला आपल्याला उभं राहून करावं लागते, पण काही कामं फॉर एक्झाम्पल चॉपिंग करणं असेल किंवा काही क्लिनिंग असेल, हे करणं का नाही तुम्ही बसून करू शकता. तुम्हाला खाली बसायला त्रास होत असला तर एक स्टूल ठेवा किचनमध्येच आणि बसून करता येणारी कामं बसून करा. आणि एक जगात पाणी ठेवा कुकिंगसाठी, म्हणजे दरवेळेला इकडे तिकडे जायला लागत नाही आहे, वेळ वाचतो. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला प्यायला एक बाटली पाणी वेगळं ठेवा, अधूनमधून एक एक घोट पाणी पीत जावा. आणि आपण स्वयंपाक करताना का नाही भाजीचं म्हणा, तुम्ही काही बनवता त्याचे सगळं पळी असेल, झारा असेल, उलटणं असेल तर सगळं ठेवायला एक प्लेट ठेवा. त्या प्लेटवर हे सगळं ठेवत जावा, म्हणजे इकडे तिकडे काही होत नाही, शोधत बसावं लागत नाही, वेळ वाचतो. आणि मध्ये 5-10 मिनटं वेळ असताना का नाही काही क्लिनिंग असलं ते लगेच करून टाका. काही काही गोष्टी लगेच आपण धुवून ठेवत असतो तर लगेचच धुवून ठेवा. फॉर एक्झाम्पल आपण व्हेजिटेबल कट केल्यावर सुरी असेल ती काही भांडे टाकावी लागत नाही आहे, ती लगेच नळाखाली धरून धुतली, अगदी स्वच्छ पुसून ठेवली, असं लगेच करण्यासारखी कामं, जी कामं एखादा मिनटाच्या आत होतात ती सगळे लगेच करा. आणि किचन कट्टा का नाही स्वच्छ ठेवायचा आणि शक्यतो रिकामा ठेवायचा. मला तर भरलेला कट्टा कधीच आवडत नाही. मी स्वयंपाक करत असताना माझा कट्टा अगदी रिकामा असायचा, म्हणजे आपल्यालाही फ्रेश वाटते. त्यामुळे किचन कट्टा तुम्ही कायम क्लीन आणि रिकामा ठेवत जावा आणि ऑर्गनाइज्ड राहावा. ऑर्गनाइज्ड राहायचं म्हणजे काय, ठराविक ठिकाणी तुमचं काही डबे, आता डाळीचं पीठ तर त्या ठिकाणी हात घातला की मिळायला पाहिजे, जिरं, कोथिंबीर काही असू देत, व्यवस्थित ऑर्गनाइज त्या त्या ठिकाणी वस्तू त्या त्या डबेत ठेवत जावा. नाही ते काही लोकांना सवय असते सारखं डबे बदलायचं, जागा बदलायची नाही, असं करू नका. जागा व्यवस्थित ठराविक ठेवा, म्हणजे केव्हाही तुम्हाला हात घातला की मिळते.
आणि ह्याच्याशिवाय जेवणं वगैरे झाल्यावर ताटं वगैरे बरेच लोकांकडे बघितले मी, लिंबू कढीपत्ता सगळं त्याच्या सकट ताटं सिंकमध्ये ठेवली जातात. असं करू नका. लिंबू असेल, हे कढीपत्ता असेल काही, तर सगळं काढून डस्टबिनमध्ये टाका. आणि शक्यतो मी करत होते तर सांगते, मी काय केलं होतं, एक बारडी ठेवली होती, जरा रुंद बारडी. मी त्या बारडीत ताटं भांडी बुडवायची आणि मग सिंकमध्ये ठेवायची, म्हणजे सिंक कधीच अडकत नाही आहे. आणि तर पाणी नंतर कुठल्याही झाडांना वगैरे खरकटा पाणी असते तर नेऊन टाका. पूर्वी आपण कसं ताटं बिटं पाणी घालून सगळं एका मोठ्या भांड्यात घालत होतो. हल्ली गडबड, तेवढा वेळ नसतो किंवा प्रत्येकजण आपलं आपलं ताट उचलून सिंकमध्ये ठेवतं. अशा वेळी ते नाही सांगायचं, लिंबू कढीपत्ता वगैरे डस्टबिनमध्ये टाकायचं आणि ताट ते बारडीत बुडवायचं आणि मग सिंकमध्ये ठेवायचं. म्हणजे सिंक तुमचं कधी भरत नाही, ब्लॉक होत नाही म्हणजे. आणि गॅस कट्टा कधी आपलं काही करून झाला की लगेच क्लीन करून ठेवायचं, की त्याला एक मिनिटसुद्धा लागत नाही आहे. त्यामुळे अगदी सगळं झाल्यावर करतो म्हणून नाही ठेवायचं, लगचं लगेच क्लीन केलं की लगेच होते पण. आणि एक महत्त्वाचं सांगते, रोज आपण दिवसाला एक 4-5 किचनमधले डबे का नाही स्वच्छ घासून ठेवायचं. आपण दिवाळी येऊ देत, गणपती येऊ देत, नवरात्रासाठीची वाट बघायची नाही, तेव्हा करा तुम्ही सगळं, पण रोजसुद्धा 4-5 4-5 डबे स्वच्छ करून धुवून ठेवायचे. म्हणजे आपल्याला कुठलंही काम एकदम असं जास्त पडत नाही. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तर planning आपण आदल्या दिवशी ठेवायचं, नाही ते सकाळी उठल्यावर अहो आज काय करू हो असं नाही आहे करायचं. हवं ते आठवड्याचं planning करून ठेवा. ओके, मुलाला तुमचे इडली आवडते, अमुक दिवशी इडली, अमुक दिवशी डोसा, अमुक दिवशी उपीट, अमुक दिवशी थालीपीठ, असं नाश्त्याचं म्हणा. भाज्या काय करा तुम्ही, सीझनल भाज्या आणा, ते ते सीझनमध्ये चांगल्या मिळतात त्या भाज्या आणायच्या. आणि एवढं मात्र कटाक्षानं पाळायचं, आठवड्यात 2 दिवस तरी पालेभाजी, एक दिवस तरी मोड, हे सगळं पाहिजे. आणि एकच भाजी कंटिन्युअसली करू नका, सगळ्यांना कंटाळा येतो. त्यामुळे असं planning करा. हे रोजचं planning झालं.
आणि त्याच्याशिवाय सणावारच्या दिवशी काय करायचं? ओके, अमुक सणाला पुरणपोळी करायची, अमुक सणाला अमुक करायचं, असं ठरवून ठेवा आधी. मग तुम्हाला कसं 2 दिवस आधी सगळी तयारी करून ठेवता येते, सामान सुमान काही नसलं की आणून ठेवता येते. त्यामुळे आधी नियोजन असू द्या. आणि पूर्ण घराचं म्हणाला तरी घराचे केरवारे कधी करायचे, फरशी कधी तुम्ही करत असाल तर बाई यायची असली तर ती तिला येते त्याच्याप्रमाणे. कपडे वाळल्यावर लगेच घड्या घालून ठेवणं. आणि तुम्ही हे गोष्टी तुमच्या घरात तुम्हाला कोण मदतीला आहेत त्यांची मदतसुद्धा घेऊ शकता. मुलं असतील, लहान मोठी कोणी असतील, त्यांची मदत पण घ्या, म्हणजे व्यवस्थित नियोजन होते. ते ताई का नाही, प्रियंका ताई तुम्हाला सांगते, तुमचं केकचा बिझनेस आहे, केकला एखाद दिवस ऑर्डर जास्त असतात, त्या दिवशी जरा मागे पुढे होऊ शकते, म्हणून काही नाही असं पाहिजे असं करायचं नाही. जरा पुढे मागे ते दिवशी आपलं किचनमधले 4 डबे स्वच्छ करायचे राहिले, ठीक आहे. त्या दिवशी तुम्हाला जादा बाहेरच्या ऑर्डर होत्या, त्या ऑर्डर लगेच आपल्याला द्याव्या लागतात. त्यामुळे असं जरा हे सगळं नियोजन असलं तरी आपल्या सवडीप्रमाणे आपल्याला हवं तसं जरा पुढे मागे करून घेऊ शकतो आपण. एवढं केला का नाही बघा, खूप शांतपणानं आपलं होते, आपली चिडचिड होत नाहीये, बाकीच्यांची चिडचिड होत नाही. आणि सणावाराला म्हणाला ते सांगायचं राहिलं. आता पापड, कुरड्या हे सगळं आपण आदला दिवशी तळून डबेत, एअरटाईट डबेत घालून ठेवू शकतो, म्हणजे दुसऱ्या दिवशीचं तुमचं तर काम वाचते. असं आपण जरा नियोजनपूर्वक आधीच काय करायचं हे सगळं आदला दिवशी ठरवून ठेवा, उद्या मी काय काय करणार आहे त्याच्याप्रमाणे करत जावा. काही अवघड नाही, अगदी आनंदानं करत असतो आपण. अच्छा, have a good day. आणि तुमचे कोणाच्या काही सूचना असल्या तरी कळवा मला, बरं वाटेल. Have a good day.